नमस्कार, मी यामिनी दळवी, beyond न्यूजमध्ये तुमचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामधल्या राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलाय. कोण कोणत्या पक्षामध्ये आणि कोण कोणत्या गटामध्ये गेलंय याच्या संख्येचा काही नेम नाही. मात्र त्याच वेळी जे आपल्या समोरचे मूळ प्रश्न आहेत त्यांचं काय? समाजामधल्या काही प्रमुख समस्यांना वाचा फोडण्यासाठी आज आपण beyond न्यूजच्या या भागामधून जाणून घेणार आहोत की राजकारण या विषयाच्या पलीकडे सुद्धा किती मोठं जग आहे आणि या सर्वसामान्य माणसांच्या जगामधले प्रश्न सुद्धा अत्यंत ज्वलंत आहेत. तर आजचा आपला विषय आहे स्त्री भ्रूण हत्येमुळे घटत चाललेल्या स्त्रियांच्या जन्मदराचा. गेल्या महिनाभरामधल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेल्या काही घटना आपल्या समाज मनाला अस्वस्थ करणाऱ्या आहेत, हेलावून टाकणाऱ्या आहेत आणि त्याचवेळी समाजामधले हे यक्ष प्रश्न सोडवायचे तरी कसे याची जाणीव सुद्धा करून देणारे आहेत. ही घटना आहे कोल्हापुरातली. जे कोल्हापूर आपल्याला तारा राणींच्या शौर्याचा इतिहास सांगतं त्याच कोल्हापुरामध्ये ही घटना घडली आहे. एखादी वस्तू सहजपणे कचऱ्यामध्ये टाकावी इतक्या सहज एका दिवसाच्या चिमुकलीला रस्त्याच्या कडेला फेकून देण्यात आलंय. या क्षणी खरं तर तिला तिच्या आईची ऊब हवी होती, मात्र तिला कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकणाऱ्या निर्दयींना याची जाणीवच नव्हती. महानगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याला हे बाळ सापडलं आणि त्यानंतर तिला तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. एकीकडे कोल्हापुरामध्ये ही घटना घडते न घडते तेच देशाच्या आर्थिक राजधानीचं शहर असणाऱ्या मुंबईमध्ये सुद्धा अशीच काळीज हेलावून टाकणारी घटना घडली आहे. मालाड परिसरामधल्या एका नाल्याच्या शेजारी असणाऱ्या गोणीमधून अचानकपणे आवाज यायला सुरुवात झाली. सुरुवातीला खरं तर यामध्ये कोणीतरी कुत्र्याचं किंवा मांजरीचं पिलू असेल असं वाटलं होतं, पण ज्यावेळी पाहिलं तेव्हा धक्काच बसला, कारण या गोणीमध्ये सापडलं हे बाळ. ही अवघ्या 9 दिवसांची चिमुकली आहे. दैव बलवत्तर म्हणून तिचा जीव वाचलाय.
या दोन्ही घटना आहेत आताच्या याच 21व्या शतकामधल्या, ज्यावेळी भारताच्या राष्ट्रपती पदावरती द्रौपदी मुर्मू बसलेल्या आहेत, ज्यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या संचलनामध्ये महिलांची फौज उभी आहे आणि त्याच वेळी आपल्याच देशामध्ये आपल्याच राज्यामध्ये महिला ज्या आहेत त्या बाहेर तर सोडाच, पण आईच्या पोटामध्ये सुद्धा सुरक्षित नाही आहेत. सभोवताली घडणाऱ्या या सगळ्या घटना निश्चितच आपल्याला मानही खाली घालायला लावतात. स्त्री भ्रूणाचे मारेकरी हे काही आजचे नाही आहेत, तर वर्षानुवर्ष महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारे स्त्री भ्रूणाची हत्याच होताना दिसते. बीड जिल्हा हा या गैरकृत्यांसाठी सर्वात बदनाम झालेला जिल्हा आहे. बीडमधल्या डॉक्टर सुदाम मुंडे यांचं प्रकरण सुद्धा गाजलं होतं. असंख्य स्त्रियांची सोनोग्राफीच्या माध्यमातून बेकायदा लिंग निदान चाचणी आणि बेकायदा गर्भपात करत अनेक स्त्री भ्रूणाची हत्या केल्याचा काळा इतिहास त्याच्या नावामागे आहे आणि त्यामुळेच हा डॉक्टर नव्हे तर कसाई ठरलाय.
बीड जिल्ह्यात 20 वर्षा साधारण एक 15 वर्षापूर्वी सुदाम मुंडे यांचे प्रकरण समोर आले होते. डॉक्टर सुदाम मुंडे यांनी अतिशय क्रूरतेने महिलांचे गर्भलिंग निदान आणि त्यानंतर गर्भपात करत कोवळ्या कळ्या या गर्भातच फोडल्या होत्या. त्यानंतरही हे प्रकार आता होतच असल्याचं समोर आलं आहे. बीडच्याच गेवराईमध्ये मनीषा सानप आणि डॉक्टर गवारेवर एका महिनाभरापूर्वी प्रशासनाने कारवाई केली. त्या ठिकाणी गर्भलिंग निदान आणि गोळ्यांच्या माध्यमातून गर्भपात देखील केला जात होता असे समोर आले आहे. गंभीर बाब म्हणजे जी मनीषा सानप यापूर्वी अशाच प्रकरणात अटक झाली होती त्यांच्यावरच ही कारवाई पुन्हा केली आहे.
आपल्या आसपासच्या घडणाऱ्या या घटनांमधून स्त्री भ्रूण हत्येचं जळजळीत असं वास्तव आपल्या समोर येतं. मात्र ही परिस्थिती केवळ राज्याची नाहीये, तर देशपातळीवरती सुद्धा याचं चित्र तितकंच त्रासदायक आहे. त्यामुळे गेल्या काही वर्षामधल्या देशातल्या आणि राज्यातल्या लिंग गुणोत्तराच्या आकडेवारीवरती जर आपण लक्ष टाकलं तर या आकडेवारीमधून 1000 पुरुषांच्या तुलनेमध्ये स्त्रियांचं प्रमाण नेमकं किती आहे हे समोर येतं. 2019-20 मध्ये राज्यनिहाय लिंग गुणोत्तर नेमकं कसं होतं आणि कमी लिंग गुणोत्तर असणारी राज्य काय होती बघूयात. दादरा नगर हवेली 817 ही आकडेवारी होती. यानंतर चंदीगड आणि गोवा या दोन राज्यांमध्ये 838 स्त्रिया होत्या 1000 पुरुषांच्या तुलनेमध्ये. त्यानंतर हिमाचल प्रदेश एक महत्त्वाचं राज्य, 875 इतकी आकडेवारी आहे महिलांची 2019-20 मधली. पुढचं राज्य आहे तमिळनाडू, जिथे 878 स्त्रियांची आकडेवारी होती 1000 पुरुषांच्या तुलनेमध्ये. लिंग गुणोत्तर आपण जाणून घेतोय. आणि राजस्थानमध्ये ही आकडेवारी होती 891 इतकी.
तर 2019-20 मधली आकडेवारी आपण बघतोय आणि याच वेळेला जास्त लिंग गुणोत्तर नेमकं कोणकोणत्या राज्यात होतं पाहूयात. राज्य कुठली आहेत आपण बघतोय. लडाख हे चांगलं एक राज्य समोर येते ज्याच्यामध्ये 1125 इतकी आकडेवारी आपल्याला दिसते आहे. त्यानंतर लक्षद्वीप जिथे 1051 स्त्रिया आपल्याला प्रत्येक हजारी पुरुषाच्या मागे दिसतात. त्यानंतरचं राज्य आहे त्रिपुरा, 1028 स्त्रिया इतकी आकडेवारी आपल्याला त्रिपुरामध्ये बघायला मिळते. नंतर आहे मेघालय, 989 इतकी इथे स्त्रियांची आकडेवारी आपल्याला दिसते 2019-20 मध्ये. तर उत्तराखंड 984 ही आकडेवारी आहे. तर आपण बघितलं की राज्यनिहाय नेमकं कुठल्या राज्यामध्ये देशभरातल्या किती आकडेवारी आहे. देशाची परिस्थिती पाहिल्यानंतर आता एक नजर टाकूयात राज्यामधल्या लिंग गुणोत्तरावरती. 2022 मध्ये महाराष्ट्रामधल्या कमी लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे कुठले होते बघूयात. सगळ्यात पहिलं आहे नाशिक, जिथे सगळ्यात कमी 819 इतकं लिंग गुणोत्तर आहे नाशिकमध्ये. पुढे येतं वाशिम, वाशिममध्ये 820 इतकं लिंग गुणोत्तर आपल्याला दिसतं. कमी लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे आपण बघतोय. आणि यानंतर आहे नंदुरबार, 852 इतकं लिंग गुणोत्तर आपल्याला नंदुरबारमध्ये दिसतंय. वर्ध्याचा विचार केला तर वर्ध्यामध्ये 854 इतकी संख्या आहे स्त्रियांची. आणि यानंतर शेवटचा पुणे जिल्हा, पुण्यामध्ये 871 इतकं लिंग गुणोत्तर आपल्याला पुण्यामध्ये बघायला मिळत आहे. आणि 2022 मध्ये महाराष्ट्रामधले जास्त लिंग गुणोत्तर असणारे जिल्हे कोणते होते जाणून घेऊया. सिंधुदुर्गाचा विचार केला तर 1080 इतकं आपल्याला दिसतंय सिंधुदुर्गामध्ये. यानंतर आहे नागपूर, नागपूरमध्ये आपल्याला दिसतंय 1030 इथल्या स्त्रियांची संख्या आहे 1030. चंद्रपूर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांमध्ये 1008 इतकी संख्या आपल्याला दिसते. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती येतो रायगड जिल्हा, जिथे बरं लिंग गुणोत्तर आपल्याला दिसतं 985 इतकी संख्या आहे 1000 पुरुषांच्या मागे. आणि यवतमाळमध्ये 983 इतकी संख्या आहे लिंग गुणोत्तरामधली. त्यामुळे देशाच्या पातळीवरती आणि राज्यामध्ये सुद्धा लिंग गुणोत्तरामध्ये कोणती राज्य आणि कोणते जिल्हे पुढे आहेत ते आपण बघितले आणि कोणती राज्य कुठे आणि किती जिल्हे मागे आहेत ते सुद्धा बघितलं. त्यामुळे 2019 ते 2022 मधली आकडेवारी बघितली आणि त्याचा तुलनात्मक विचार केला तर हे लिंग गुणोत्तर कोणत्या वर्षामध्ये किती किती संख्येने वाढलं आणि कमी झालं हे समोर येतं. जाणून घेतोय आपण 2019चा जर विचार केला तर याची आकडेवारी येते आहे 926. 2019 मध्ये 926, 2020 मध्ये 910 पर्यंत हे लिंग गुणोत्तर खाली आलेलं दिसतं. 2021 मध्ये पुन्हा याच्यात काहीशी वाढ होती आहे, 919 पर्यंत 2021 मध्ये हे लिंग गुणोत्तर गेलेलं आहे. आणि आताची काहीशी ताजी आकडेवारी 2022 मधला जर विचार केला तर हे लिंग गुणोत्तर पोहोचतंय 920 पर्यंत. त्यामुळे या 4 वर्षांचा जर विचार केला तर हे लिंग गुणोत्तर कधी कमी आणि कधी जास्त होताना आपल्याला दिसतंय.
ही झाली आपल्याकडे आतापर्यंत आलेली आकडेवारी आणि या आकडेवारीवरून आपण सध्याच्या स्थितीचं अनुमान काढतोय. मात्र आरोग्याच्या क्षेत्रामध्ये वर्षानुवर्ष काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचा आजवरचा अनुभव नेमका काय सांगतोय जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर. डॉक्टर, आपलं सरकार जन्ममृत्यू दराची जी सांख्यिकी गोळा करतं ती सांख्यिकी स्त्री पुरुष लिंग गुणोत्तराच्या बद्दल नेमकं काय सांगते?
तर रशिया आहे किंवा अमेरिका आहे, या ठिकाणी मुलींचं प्रमाण हे मुलांच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे आणि तिथे मग मुलींना जी सन्मानाची वागणूक आहे, मुलींचा शिक्षणाचं जे आहे प्रमाण ते जास्त आहे, त्यामुळं संपूर्ण कुटुंब शिकलेलं आहे. आपण म्हणतो ना, एक मुलगी शिकली तर पूर्ण कुटुंब शिकवल्यासारखं होतं. त्या पद्धतीने मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण आहे, मुलींना समाजामध्ये जे आदर आहे तो मिळतो. त्या उलट जर मुलींचं प्रमाण कमी असेल, जसं आपल्याकडे काही राज्यामध्ये आहे, जसं हरियाणा राज्य आहे, तिथे मुलींचं प्रमाण हे मुलांच्या प्रमाणामध्ये खूप कमी आहे. तर तिथे जे आहेत मुलींवर होणारे अत्याचार किंवा डोमेस्टिक व्हायलन्स आपण म्हणतो, तर ह्याच्या प्रमाणामध्ये जास्त वाढ दिसून येते. त्याचबरोबर जर मुलींचं प्रमाण कमी असेल तर अर्ली मॅरेजेस म्हणजे लवकर त्यांचं लग्न करण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा टीनेज मॅरेजेसचं प्रमाण जास्त आहे किंवा ज्या किशोरवयीन मुलींमध्ये गर्भवती राहण्याचं प्रमाण जास्त आहे. असे जे वेगवेगळे सर्वे आहेत, वेगवेगळे जे रिसर्च झालेले आहेत त्याच्यामध्ये दिसून येतं.
स्त्रीच्या गर्भामध्ये कोणतं भ्रूण आहे ते ओळखण्याची चाचणी करण्यावरती बंदी आहे. मात्र तरीही स्त्री गर्भ असेल तर बेकायदेशीर गर्भपात केला जातो. म्हणजे याचा अर्थ असा होतो की तसं करणारं रॅकेटही कार्यरत आहे.
अशा पद्धतीचे रॅकेट्स आपल्या प्रत्येक ठिकाणी कार्यरत असतात कमी जास्त प्रमाणामध्ये. बरेचदा असंही लक्षात येतं की दुसऱ्या जिल्ह्यामधून येतात ते रॅकेट्स, इथे येतात, असं आपलं जे सावज आहे ते हेरतात. म्हणजे ज्यांना डिटर्मिनेशन करायचं आहे त्यासाठी प्रत्येक गावामध्ये त्यांचे एजंट्स नेमलेले असतात आणि त्या लोकांना घेऊन जातात. आणि हे यांचं कुठेही असं स्टँड स्टील असं कोणतंही क्लिनिक नसतं. ते येतात, मोबाईल व्हॅनमध्ये घेऊन जातात, एकतर आउट ऑफ डिस्ट्रिक्ट जाऊन कुठेतरी एखाद्या गावामध्ये एखाद्या झोपडीमध्ये सोनोग्राफी करतात. अशाही काही घटना आपण ऐकलेल्या आहेत किंवा आपण पेपरमध्ये वाचलेल्या आहेत. तर नक्कीच असे काही रॅकेट्स असण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे आणि अशा पद्धतीने ते सेक्स डिटर्मिनेशन करतात. आणि विशेष बाब ही आहे की अर्ली सेक्स डिटर्मिनेशन केलं जातं आणि त्या मातेची आपल्याकडे नोंदणी होण्याच्या अगोदरच तिचा गर्भपात केला जातो आणि तोही अवैधरित्या गर्भपात केला जातो, ज्याच्यामुळे त्या मातेच्या जीवाला धोका आहेच आणि परत आपला जे Sex Resho आहे त्याच्यावर सुद्धा विपरीत परिणाम होण्याची शक्यता जास्त आहे.
स्त्री भ्रूणहत्या या काही आजच्या नाही आहेत, त्या दुर्दैवानं कालही होत्या आणि आजही आहेत. पण या सामाजिक विकृतीशी लढण्याची हिंमत आपल्याच महाराष्ट्रामधल्या काही रणरागिणी दाखवतात. त्यांच्यापैकीच एक ॲडव्होकेट वर्षा देशपांडे. लेक लाडकी अभियानाच्या माध्यमातून लढणाऱ्या त्यांच्याकडून या सामाजिक विकृतीची तीव्रता अधिक अर्थानं समजून घेऊयात.
वर्षाजी, स्त्री पुरुष लिंग गुणोत्तराच्या विषमतेवरती तुम्ही सातत्यानं काम करतात. बेकायदेशीर स्त्री गर्भपाताच्या विरोधामध्ये आपण लढता, आवाज उठवता, मात्र एवढ्या वर्षानंतरही तुमचा अनुभव नेमका काय सांगतो?
पहिल्यांदी लाल किल्ल्यावरून प्रधानमंत्र्यांनी 5 मिनिटं या विषयावर चर्चा केली, आपलं वक्तव्य दिलं. ही फार मोठी गोष्ट होती आमच्यासाठी. पण जिथे पानिपत घडलं त्या पानिपतवरून बेटी बचाव बेटी पढाव हा पूर्ण देश पातळीवरचा एक महत्वाकांक्षी असा एक पॉलिसी घेऊन एक मोठा कार्यक्रम जाहीर केला गेला. पण 2013 पासून आज 24 मध्ये आपण आहोत, तब्बल 11 वर्षामध्ये गर्भलिंग निदान होऊन होणारे गर्भपात, बेटी बचाव बेटी पढाव हा राष्ट्रीय कार्यक्रम असून देखील यशस्वी झालं असा म्हणता येणार नाही. मोठ्या प्रमाणावर या संदर्भातल्या कायद्याच्या धजिया उडवल्या गेल्या, कायदा बासनात गुंडाळून ठेवला गेला. खरं तर 2000 पासून 13 पर्यंत देशभरातलं वातावरण बदलत चाललं होतं, मुली वाचायला सुरुवात झाली होती. कायद्याचं उल्लंघन केलं तर आपण जेलमध्ये जाऊ असा भय आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये निर्माण करू शकलो होतो आणि मुलींची संख्या वाढायला सुरुवात झाली होती. पण महाराष्ट्रासह देशामध्ये बेटी बचाव बेटी पढाव हा राष्ट्रीय कार्यक्रम असून देखील मुलींची संख्या गेल्या 11 वर्षामध्ये सातत्याने घसरताना दिसते आहे.
आपला महाराष्ट्र पुरोगामी आहे असे मोठे दावे केले जातात, पण आजही अनेक जिल्ह्यांमध्ये स्त्रियांचं प्रमाण कमीच आहे. मग यासाठी जबाबदार नेमकं कोणाला मानायचं?
एकाला एक निसर्ग निर्माण करत असतो आणि निसर्गामध्ये जर आपण टेक्नॉलॉजीचा गैरवापर करून मुली याच पद्धतीने गायब केल्या तर नजीकच्या काळामध्ये लग्न व्यवस्था आणि कुटुंब व्यवस्था कोलमडून पडेल. त्याच्यासाठी तातडीनं व्हाईट पेपर आणला, भ्रष्टाचाराच्या संदर्भात आणला. भ्रष्टाचार जरी झाला तर कुठं ना कुठं तरी ते पैसे शिल्लक राहतात, कुणाच्या तरी कुणाच्या खिशात राहतात, कायद्याच्या माध्यमातून ते परत देशाच्या तिजोरीत आणता येतात. पण गायब झालेल्या मुली ज्या गायब करून कचऱ्याच्या कुंडीत टाकून दिल्या जातात त्या तुम्ही कितीही ठरवलं तरी त्या परत येऊ शकत नाहीत. आणि याच्यासाठी एखादा व्हाईट पेपर आणता आला तर तो शासनाने आणला पाहिजे. आणि कोणत्याही पद्धतीचं पक्षीय राजकारण न करता सगळ्यांनी ही जबाबदारी घेऊन सगळ्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, सगळ्यांच्या जाहीरनाम्यामध्ये येऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये स्त्रियांनी त्यांनाच मतदान करावं जे बायकांच्या जन्माचं ॲश्युरन्स देतील, आमच्या अस्तित्वाला जे टाच लावतायत त्यांना शिक्षा केली जाईल आणि इथे बायकांचे जन्म एन्श्युअर केले जातील असे जे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सांगतील त्यांनाच महिलांनी मतदान करावं असं पण या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करीन. माझ्या या भावना लोकांच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून तुम्ही पोहोचवा अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
आपल्या beyond news कार्यक्रमाचा एक विशेष भाग म्हणजे आपण कॉर्पोरेट क्षेत्रामधली स्वॉट अनालिसिसची पद्धत कोणत्याही विषयाच्या विश्लेषणासाठी वापरतो. स्त्री भ्रूण हत्येच्या पापामधून उद्भवलेल्या स्त्री पुरुष लिंग गुणोत्तरामधल्या विषमतेच्या या समस्येला सोडवण्यासाठी सुद्धा सरकार प्रयत्न करत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बेटी बचाव बेटी पढाव ही लाडकी योजना, तशाच आणखी सुद्धा काही योजना आहेत. मोठ्या प्रमाणावरती त्यांना निधी सुद्धा पुरवला जातो आणि या योजनांना फळं सुद्धा मिळतात. सरकार ज्या योजना राबवत आहे त्याचं विश्लेषण आपण जाणून घेऊयात स्वॉटमधून.
स्वॉटमधला पहिला मुद्दा आहे स्ट्रेंथ. स्ट्रेंथ म्हणजे बलस्थानं. लैंगिक असमानता दूर करण्याच्या सरकारी योजना नेमक्या काय आहेत आपण जाणून घेऊयात. स्त्रियांचं लोकसंख्येमधलं प्रमाण हे फार नाही आहे, पण हळूहळू वाढू लागलंय, हे एक महत्त्वाचं बलस्थान आहे. यानंतर आपण बघतोय सातत्यपूर्ण प्रचार होतोय, त्यामुळे स्त्रियांकडे बघण्याचा आजवरचा जो दृष्टिकोन आहे ते हळूहळू बदलायला सुरुवात झाली आहे. त्यासोबत आणखी काही मुद्दे, राजकारणामधलं समाजकारणामधलं स्त्रियांचं स्थान आणि स्त्रियांचा सहभाग काहीसा वाढताना दिसतोय. आणि आणखी एक मुद्दा, स्त्रियांच्या हातामध्ये सत्ता येऊ लागली आहे, त्यामुळे वेगवान पद्धतीने नाही पण काही का होईना फरक जाणवायला आता सुरुवात झाली आहे. पुढचा मुद्दा आहे वीकनेस. वीकनेस म्हणजे कमजोरी आणि एकूणच लिंग गुणोत्तराच्या विषयाचा अभ्यास करायचा असेल तर हे वीकनेसेस काय आहेत? भारत हा एकमेव मोठा देश आहे जिथे मुलांपेक्षा मुलींचा मृत्यू दर जास्त आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. भारतामध्ये मुलींमध्ये शाळेत जाण्याची किंवा शाळा सोडण्याची प्रवृत्ती सुद्धा अधिक आहे, हे सुद्धा एक महत्त्वाची कमजोरी, खरं तर एक महत्त्वाचा वीकनेस आपल्याला दिसतोय. पुढे लिंगविषयक भेदभाव केला जातो आणि त्यामुळे मुलींना जगण्याची संधी नाकारली जाते, हे सुद्धा एक कारण आहे. आणि त्यानंतर या भेदभावापासून वाचून ज्या मुली जन्माला येतात त्यांना सुद्धा समान संधी मिळतेच असं होत नाही. पुढचा मुद्दा आहे अपॉर्च्युनिटी. अपॉर्च्युनिटी म्हणजे संधी नेमक्या काय आहेत या सगळ्यांचा जर विचार केला तर आपल्याला आणखी काही मुद्दे समोर येतात. त्यामधला पहिला मुद्दा जर आपण बघितला तर स्त्री प्रमाण वाढलं तर सामाजिक समतोल राखला जातो. मुलींचं सक्षमीकरण करणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि सक्षमीकरण करून दिल्याने, याचं महत्त्व दिल्यामुळे समाजाचा सुद्धा फायदाच होतो. आणखी काही मुद्दे आपण बघणार आहोत. लोकसंख्येचा निम्मा भाग जो आहे जर तो पूर्णपणे सक्षम झाला तर अर्थातच सगळ्या समाजाचा, देशाचा सुद्धा फायदा होणार आहे. आणखी शेवटचा एक मुद्दा, जगामध्ये स्त्री प्रमाण जास्त आहे मात्र भारतामध्ये हे प्रमाण कमी होत आहे, त्यामुळे भारताचं एक वेगळं चित्र रेखाटलं जातं, ही बदनामी थांबू शकेल. आता आपण अनेक मुद्दे जाणून घेतले, यामधला शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे थ्रेट. थ्रेट म्हणजे धोके नेमके काय आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्यासाठीचा पहिला मुद्दा, कामगिरी उंचावलेली दाखवण्यासाठी कागदावरती स्त्री प्रमाण हे वाढवलंय असं दाखवलं जातं, जे की खोटं असतं. दुसरा मुद्दा आपण बघतोय, समाजातील लिंग गुणोत्तर असमानता आहे आणि यामुळे काही महत्त्वाच्या समस्या सुद्धा निर्माण होतात, काही सामाजिक समस्या सुद्धा निर्माण होतात. आणखी एक मुद्दा आहे, स्त्रिया या संख्येने आजही कमी आहेत, त्यामुळे लैंगिक गुन्हेगारी अत्यंत वेगानं वाढलेली आपल्याला दिसते. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, समाजामधली असमानता ही देशाच्या प्रगतीवरती सुद्धा परिणाम घडवताना दिसते. त्यामुळे हे सगळे आहेत यामधले धोके.
beyond news बातमीच्या पलीकडचं वास्तव दाखवतं. त्यामुळे सर्वच बाजूंनी स्त्री पुरुष लिंग गुणोत्तर विषमतेची समस्या समजून घेण्यासाठी आपण केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्याशी सुद्धा बोललो आहे. भारतीजी, आपलं सरकार बेटी बचाओ बेटी पढाओ हे अभियान राबवतं. या अभियानाचा नेमका किती फायदा होतोय?
2014 पूर्वीचा डेटा बघितला आणि 2023चा आजचा डेटा बघितला, 24चा बघितला, तर हा फरक दिसतोय की स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण खूप होतं 2014 पूर्वी. त्यासाठी PCPNDTचा ॲक्ट आणला गेला. याच्यामध्ये जे दुर्दैवाने आधी चेक करायचे की कुठला गर्भ आहे, मुलीचा आहे, मुलाचा आहे, आणि दुर्दैवाने त्यामुळे पण स्त्री भ्रूण हत्या होत होत्या. तिथे कुठेतरी ह्या माध्यमातनं हा ॲक्ट आल्यामुळे एक कठोर कारवाई सुरू झाली, जनजागर वाढला आणि मुलींच्या जन्माचा दर वाढला.
स्त्रियांसाठी काम करणाऱ्या काही संस्था आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचा आरोप होतोय की सरकारी यंत्रणा ज्या आहेत त्याच सरकारची फसवणूक करतायत, कारण योग्य माहितीचा पुरवठाच सरकारला दिला जात नाहीये. याबद्दलचा नेमका काय अनुभव आहे?
जसं आपण म्हणालात की सरकारी व्यवस्था कमी आहेत का, तर निश्चितच मी याच्यामध्ये म्हणेल की बिलकुल नाही. जिथे जिथे सरकारी व्यवस्था आहेत आणि त्याचबरोबर प्रायव्हेट सेक्टरसुद्धा असेल, काही NGO सुद्धा याच्यात खूप चांगलं काम करतायत. मला वाटतं हा सगळ्यांनी केलेला प्रयत्न असतो. जेव्हा एखाद्या ठिकाणी बघा डॉक्टर चेक करून सांगतात की गर्भ मुलाचा आहे, मुलीचा आहे, अशा ठिकाणी सुद्धा हीच मंडळी सगळी लक्ष ठेवून असते आणि जर चुकीचं कोणी करत असेल तर त्याची तक्रारही केली जाते आणि त्या तक्रारीच्यावर आम्ही सुद्धा त्या कंप्लेंट आल्यानंतर त्याच्यावर दखल घेत असतो. मला असं वाटतं की ओव्हरऑल सगळ्यांची ही एक सामाजिक आपली भावना असेल, कर्तव्य आहे आणि त्या दृष्टीने ह्या विषयाला, हा विषय काही राजकीय नाही आहे, मी म्हणते हा विषय सामाजिक आहे आणि सगळ्यांनी मिळून याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
सरकारी अधिकारी, लढवय्या कार्यकर्त्या, राज्यातील आणि केंद्रातील सत्ताधारी यांच्यासोबत आपण बोललो, जमिनीवरचं वास्तवही समजून घेतलं. आता beyond न्यूजची पद्धत आहे की एखादी समस्या मांडत असताना, ती समजून घेत असताना तिच्या उपाययोजनांचा सुद्धा विचार व्हावा. पुढारी न्यूजचा विश्वास आहे की जिथे समस्या आहे तिथे उपाय सुद्धा असतोच. त्यामुळे स्त्री पुरुष लिंग गुणोत्तराच्या विषमतेवरचे उपाय आपण बघतोय. दीर्घकालीन योजनांच्या माध्यमातून स्त्रियांचं मानवी जीवनामधलं महत्त्व अधोरेखित करणं, शिक्षण आणि या सगळ्या जीवनापासून मुलींसाठी सुरक्षित वातावरणाची निर्मिती करणं याचं महत्त्व पटवणं, 5 वर्षांपेक्षा कमी वयामधल्या स्त्रियांमध्ये अतिरिक्त मृत्यू दर आहे तो कमी करणं, यासोबतच मुली आणि मुलांसाठी समान पद्धतीनं उपचार आणि काळजी घ्यावी अशी व्यवस्था निर्माण करणं. आणखी एक उपाय तो म्हणजे महिला मुलींचं पोषण सुधारण्यासाठी पुरुष आणि महिलांसाठी समान धोरणं राबवण्याची सुद्धा गरज आहे. त्यामुळे या उपाययोजना दीर्घकालीन चांगला परिणाम घडवू शकतील.
जिथे समस्या आहेत तिथे उपाय सुद्धा आहेत असं मी म्हटलं, मात्र तरी सुद्धा ही समस्या इतकी गंभीर आहे की कितीही उपाययोजना केल्या तरी डोक्यामधल्या अविचारांची जळमटं जोपर्यंत काढून टाकली जाणार नाहीत तोपर्यंत ही समस्या तशीच राहणार आहे. लेक वाचली वाढली तवा माणूस जगाला, दमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या बापासाठी लेक बुलंद कहाणी. मराठवाड्यामधले कवी दासू वैद्य यांनी लिहिलेल्या या ओळी या क्षणाला अत्यंत समर्पक वाटतात, कारण ही लेक जेव्हा वाचेल तेव्हाच नव्या जीवाच्या जन्माचं सृजन अबाधित राहणार आहे आणि ती वाचली तरच माणूसही जन्म घेणार आहे, जगणार आहे. त्यामुळे लेकीच्या जन्माचं स्वागत करूया, कारण यामधूनच एखादी सावित्री सुद्धा जन्म घेणार आहे, जी केवळ स्वतःला घडवणार नाही तर तिच्यासोबत असणाऱ्या सगळ्याच लेकींमध्ये भविष्याची स्वप्न सुद्धा पेरू शकेल. beyond news मध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा pudhari news, आवाज जनतेचा.